दीप भव मित्रांनो, मी किशोर झोटे पुन्हा एकदा स्वागत माझ्या चला शिकूया तंत्रस्नेही होऊया या यूट्यूब चॅनलवरती. UDISE प्लसवरती विद्यार्थी प्रमोशन सुरू झालेले आहेत, वरिष्ठ कार्यालयाकडून आपल्याला सूचना येत आहेत. तर हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हे विद्यार्थी आपल्याला प्रमोट कसे करायचे आहेत. तर चला वळूयात आपल्या लाडक्या क्रोम ब्राउझरकडे आणि तिथे टाईप करूयात UDISE. UDISE type करून सर्च करायचं आहे आपल्याला. सर्च केल्यानंतर ही पहिली जी साईट येईल, अशी जर पॉपअप विंडो आली तर त्याला not no करा. अशी आपल्याला पहिली जी साईट येईल त्याच्यामध्ये खाली इथे दिलेलं आहे बघा स्टुडंट मॉड्यूल, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे त्या ॲरोवरती. त्यानंतर आपण स्टुडंट मॉड्यूलवरती येणार आहोत UDISE प्लसच्या, त्यालाच आपण HDMS असं सुद्धा म्हणतो. त्यानंतर याला स्क्रॉल करायचं आहे. इथे आपल्याला आपलं स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर गो या बटनावरती क्लिक करायचं आहे. गो या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपण लॉग इन पेजवरती येणार आहोत. नेहमीप्रमाणे आपला युजर ID, password आणि कॅप्चा टाकून आपण लॉग इन होणार आहोत. लॉग इन झाल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर पेज ओपन होईल. याला आपल्याला 25-26वरती क्लिक करायचं आहे, रेडमध्ये जे आहे ते. त्यानंतर असे पॉपअप विंडो येईल, याला आपल्याला क्लोज करायचं आहे. त्यानंतर डाव्या हाताकडे वरती जो ॲरो दिसत आहे हा, या ॲरोला आपल्याला क्लिक करायचा आहे. इथे ॲरोला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा टॅब्स ओपन होतील. या टॅबमध्ये बघा स्टुडंट मुवमेंट अँड प्रोग्रेशन, इथे जो खाली ॲरो दिसतोय त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. सध्या इथे 8 नंबरची जी टॅब आहे रिपोर्टिंग मॉड्यूल न्यू हे दिसते, त्याच्यावरची स्टुडंट मुवमेंट अँड प्रोग्रेशन, खाली असा ॲरो दिसतो, त्या ॲरोवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ॲरोवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा ती टॅब जे आहे ते आपल्याला दिसणार नाही. पुन्हा इथं आपल्याला त्या ॲरोवरती क्लिक करायचं आहे. ॲरोवरती क्लिक केल्यावरती नंतर आता मात्र इथे त्या अंतर्गत असलेल्या सगळ्या टॅब इथं आपल्याला दिसत आहेत. त्यामध्ये पहिलीच टॅब आहे, त्याच्या खाली जी मेन टॅब आपण ओपन केली होती स्टुडंट मुवमेंट अँड प्रोग्रेशनमधले पहिलीच प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी, या प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला पेज दिसेल प्रोग्रेशन मॉड्यूल. याच्या तर आपल्याला सध्या फक्त प्रोग्रेशन मॉड्यूल हे जे दिसते त्याच्या खाली जी गो टॅब दिसते त्यावरती आपल्याला काम करायचं आहे. प्रोग्रेशन युजर मॅन्युअल जर का पाहिजे असेल तर ते सुद्धा आपण इथून डाउनलोड करू शकतो. या गो बटनावरती आपण क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर पेज येईल, त्याला स्क्रॉल करायचं आहे. इथे आपल्याला क्लास निवडायचा आहे. जो काही आपला क्लास असेल तो तो निवडल्यानंतर इथं आपल्याला सेक्शन निवडायचं आहे जे येईल ते. त्यानंतर आपल्याला गो या बटनावरती क्लिक करायचं आहे. गो या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपण स्क्रॉल जर केलं तर इथं आपल्याला विद्यार्थ्याचं नाव दिसेल आणि त्याला आपण डावीकडे सरकवल्यानंतर प्रोग्रेशन स्टेटस 24-25 डिटेल्स इथे आपल्याला माहिती भरायला आता सुरुवात करायचं आहे. आता इथे प्रोग्रेशन स्टेटसमध्ये दिलं, याला क्लिक करूयात. इथे तीन प्रकार दिसते बघा, प्रमोट पास विथ एक्झामिनेशन, दुसरा आहे not promoted not pass repeater, तिसरा आहे प्रमोटेड पास विदाऊट एक्झामिनेशन. तर शक्यतो आपलं प्रमोट करतोच आपण विद्यार्थ्यांना, त्यामुळे पहिलं निवडायचं आहे आपल्याला. त्यानंतर इथे आपल्याला त्याचे पर्सेंटेज टाकायचे आहेत, जे काही त्या संबंधित विद्यार्थ्याचे असेल ते पर्सेंटेज टाकून झाल्यानंतर तो एकूण किती दिवस हजर होता ते त्याचे अटेंडन्स टाकायचे आहे तिसऱ्या टॅबमध्ये. आणि चौथ्या टॅबमध्ये इथे 25-26चं स्टेटस बघायचं आहे. तिथे आपल्याला केल्यानंतर येत आहे स्टडिंग इन सेम स्कूल, किंवा जर TC घेऊन जाणार गेला असेल तर तो TC घेऊन गेला असेल त्याला आपल्याला इथे क्लिक करावं लागेल. तर माहिती भरून घेऊयात आपण. त्यानंतर आपण जर डावीकडे पुन्हा सरकवलं तर eligible promoted class and section, येथे आपला जो त्याला प्रमोट केलं की पुढचा क्लास आपोआप तिथे येणार आहे. त्यानंतर सेक्शन इथे आपण क्लिक केल्यानंतर सेक्शन निवडायचं आहे. त्यानंतर स्टेटसमध्ये सध्या पेंडिंग दिसते आपल्याला. प्रोग्रेशन डेट इथं आपल्याला दिसणार नाही, कारण आपल्याला इथे ॲक्शनमध्ये जे आहे ते अपडेट आणि करेक्शन या दोन टॅब आहेत. तर सध्या आपल्याला तो अपडेट करायचा आहे, म्हणून अपडेटवरती आपल्याला इथे क्लिक करायची आहे. अपडेट केल्यानंतर अशी पॉपअप विंडो येईल, student detail has been updated successfully. या पॉपअप विंडोला आपल्याला ओकेवरती क्लिक करायचं आहे आणि इथं बघा आता स्टेटसमध्ये जे पेंडिंग होतं तिथं आता डन झालेलं आहे. तारीख इथं आणि वेळ इथं आपल्याला आलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला आपल्या शाळेतील सर्व वर्गातले सर्व तुकड्याचे विद्यार्थ्यांचं प्रमोशन अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. जर आपल्याला वाटलं अनावधानाने आपल्याकडून एखादी माहिती जर चुकीची भरल्या गेलेली आहे तर करेक्शन या टॅबवरती क्लिक करून आपण ती माहिती करेक्शनसुद्धा करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण सहज आपल्या विद्यार्थ्यांचं प्रमोशन UDISE प्लसवरती HDMS या पोर्टलवरती करूयात. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटत पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय तंत्रज्ञान.